नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Vision Nokri या यूट्यूब चॅनलवर. भारतीय वनसेवा यू पी एस सीमार्फत एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे विद्यार्थी मित्रांनो. अर्थसहाय्य योजनेकरता पात्र दुबार लाभार्थी व अर्जात त्रुटी असलेल्या विद्यार्थ्यांची यादी महाज्योतीच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्याबाबत. तर बघू शकता इथे परिपत्रक, पात्र असलेल्या विद्यार्थ्यांची यादी, त्रुटी असलेल्या विद्यार्थ्यांची यादी आणि दुबार लाभार्थी यांची अपडेट आलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, त्रुटी असलेल्या विद्यार्थ्यांची यादी ही काय आहे ही सर्वप्रथम आपण जाणून घेणार आहोत. तर यावर क्लिक करून आपण इथे डाउनलोड करून घेऊ. तर बघू शकता विद्यार्थी मित्रांनो, केंद्रीय लोकसेवा आयोग वनसेवा मुख्य परीक्षा दोन हजार पंचवीससाठी अर्थसहाय्य योजनेकरता अर्धा त्रुटी असलेल्या विद्यार्थ्यांची यादी आहे. विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी मित्रांनो हा बनसोड आहे अरुण चंद्रभान, त्याने कास्ट व्हॅलिडिटी आणि नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट अपलोड केलेले नाही आहे विद्यार्थी मित्रांनो यासाठी, त्यामुळे याचं सिलेक्शन होऊनसुद्धा विद्यार्थी मित्रांनो त्यांना पन्नास हजार किंवा एक लाख बावीस हजारपर्यंत रक्कम मिळालेली नाही. त्यानंतर प्रतीक बहुतके, निखिल कावाडे यांसारख्या विद्यार्थ्यांना बघू शकता नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट अपलोड केलेलं नाही आहे, त्यामुळे यांचं सिलेक्शन होऊनसुद्धा त्यांना या स्कॉलरशिपचा लाभ मिळणार नाही आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यासाठी विद्यार्थी मित्रांनो, तुमची अशाच प्रकारे अपात्र त्रुटी यादीत नाव आलं पाहिजे नाही. त्यासाठी विद्यार्थी मित्रांनो तुम्ही तुमचे डॉक्युमेंट एकदा चेक करून घ्या, कोणते तुम्हाला डॉक्युमेंट लागणार आहे त्याचा व्हिडिओ विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळून जाईल. जर तुम्ही एस सी कॅटेगरी सोडून इतर कोणत्याही कॅटेगरीतील विद्यार्थी असाल विद्यार्थी मित्रांनो, तर तुम्हाला कास्ट व्हॅलिडिटी आणि caste certificate, non creamy layer certificate, तीन वर्षाचा उत्पन्नाचा दाखला हे कंपल्सरी इम्पॉर्टंट आहे विद्यार्थी मित्रांनो. बार्टी या संस्थेची ॲडव्हर्टाइजमेंट आलेली आहे विद्यार्थी मित्रांनो, लवकरच तुम्हाला इतर संस्थेचे ॲडव्हर्टाइजमेंटसुद्धा मिळून जाईल. Mahajyoti, T R T I, Sarthi यांसारख्या संस्थेच्यासुद्धा येणार आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यासाठी तुम्ही सर्वात आधी तुमचं डॉक्युमेंट चेकआउट करून घ्या. अधिक माहितीसाठी डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करा विद्यार्थी मित्रांनो, तिथे तुम्हाला याबाबत सर्व अपडेट मिळून जाईल. आणि बहात्तर हजार ते एक लाख बावीस हजारपर्यंत रक्कम गमावू नका विद्यार्थी मित्रांनो. त्याबाबत तुम्हाला प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आणि त्यांचं विथ सॉल्युशन सॉल्युशनसुद्धा आपल्या चॅनलवर लवकरच प्रोव्हाइड करून देईन विद्यार्थी मित्रांनो. त्यासाठी तुम्ही चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करून ठेवून द्या आणि अधिक माहितीसाठी तुम्ही टेलिग्राम ग्रुप जॉईन करा विद्यार्थी मित्रांनो. आणि बहात्तर हजार ते एक लाख बावीस हजारपर्यंत रक्कम गमावू नका. आणि ही जी यादी आहे विद्यार्थी मित्रांनो, पास पात्र असलेल्या विद्यार्थ्यांची आणि त्रुटी असलेल्या विद्यार्थ्यांची, ही तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर मिळून जाईल. याचं प परिपत्रकसुद्धा आपण टाकून देऊ विद्यार्थी मित्रांनो, ठीक आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, जे डबल ई नीट परीक्षांकरता तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना पुस्तक पुस्तक संच आणि वाटप योजनेअंतर्गत नोंदणी अर्ज सुरू झालेले आहे विद्यार्थी मित्रांनो. इथे बघू शकता रजिस्ट्रेशन लिंक, ही लिंकसुद्धा तुम्हाला मित्रांनो आपल्या टेलिग्राम चॅनलवर मिळून जाईल. त्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा आणि विविध योजनांच्या आणि नोकरीसंबंधी माहितीसाठी चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा विद्यार्थी मित्रांनो. धन्यवाद.